Welcome to Neeti Katha Kids.
रियाला नेहमी नवीन गोष्टी हव्या असायच्या. तिच्या खोलीत खेळण्यांचा ढीग असूनही तिला कंटाळा यायचा. एके दिवशी तिला तिच्या जुन्या पुस्तकात एक चमचमणारा नकाशा सापडला, ज्यावर हरवलेल्या वस्तूंचा बाजार असे लिहिले होते. बाजारात पोहोचल्यावर तिने एक चमचमणारे नवीन खेळणे पटकन उचलले, पण ते हातात घेताच तिला काहीतरी कमी वाटले. तिने ते खेळणे टाकून दिले आणि बाजारात अजून काहीतरी उत्तम शोधू लागली, पण तिला फक्त एकटेपणा जाणवला. अचानक तिला तिचे जुने फाटलेले गोष्टीचे पुस्तक आठवले, जे तिला खूप आवडायचे आणि आता तिला तेच हवे होते. शांतपणे बसून तिला आठवले की खरी किंमत वस्तूंत नसते, तर तिच्यासोबतच्या आठवणींमध्ये असते. तिने नवीन वस्तूंच्या आकर्षणाकडे दुर्लक्ष केले आणि शांतपणे घराच्या दिशेने परत फिरली. घरी परतल्यावर तिने तिचा जुना टेडीबिअर उचलला आणि त्याला मिठी मारली. तिला समजले की खरी किंमत वस्तूंच्या नवीनपणात नाही, तर तिच्या आठवणींमध्ये असते. तुमच्याकडे जे आहे त्याची किंमत करा.
Like, share and subscribe for more stories.